आहे मटकी फ्राय. आज माझा शुक्रवार आहे संतोषी मातेचा, तर मला तर काय आज नाश्ता वगैरे काहीच नाही. मग माझा समूह आज घरीच आहे, स्कूलला गेला नाही. हे बघा मोबाईल पाहत बसला आहे. आणि त्याच्यासाठी आज नाश्त्याला मटकी बनवते. त्याच्यासाठी मी कांदा चिरला आहे, कोथिंबीर चिरली आणि मिरच्या पण चिरल्या आहे. त्याच्यानंतर हे मसाल्याचा डब्बा, हे तेल. चला तर आपण आता फोडणी देऊया. तेल टाकले, जिरे मोहरी टाकले, कांदा टाकलाय. आता मस्त परतून घेऊया आपण. हिरवी मिरची पण टाकली. मस्त छान आता लाल लाल होतोय कांदा. तर यानंतर आपण याच्यामध्ये झाला लाल कांदा, मटकी टाकून घेऊया. त्यानंतर थोडंसं मस्तपैकी हलवून घेऊया. साधी सिंपल, बिना मसाल्याची साधी सिंपल फ्राय नाश्त्यासाठी मटकी बनवत आहे. साधी सिंपल. थोडंसं गॅस कमी करून घेऊ. थोडंसं मीठ टाकू चवीपुरतं. हळद आणि मस्तपैकी कोथिंबीर. आणि ह्याला असंच पाच मिनटं थोडंसं शिजवायला ठेवून देऊ. झाली तुमची मटकी तयार. आपण हिरवी मिरची टाकल्यामुळं आपण लाल चटणी टाकत नाही आहे. चला तर झटपट मस्तपैकी छान मटकी करून खा आणि आम्हाला पण सांगा कशी चवीला कशी लागते ती.